आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
पत्रकारांवर होणाऱ्या अन्याय, दडपशाही आणि खोट्या कारवाईच्या धमक्या दिल्या जात आहेत. तर तुळजापूर येथील ड्रग्ज प्रकरणात विविध मुद्द्यांबाबत पत्रकारांनी वास्तव मांडल्यामुळे पत्रकारांना टार्गेट करत बघून घेईन, आमच्या कार्यकर्त्यांचा संयम सुटल्यानंतर पत्रकारांचे काय होईल, यासह इतर प्रकारच्या धमक्या देण्याचे प्रकार हल्ली वाढले आहेत. त्यामुळे पत्रकारांना धमकावणाऱ्या व्यक्तींविरोधात तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे पत्रकारांच्या शिष्टमंडळाने एका निवेदनाद्वारे पंचवीस ऑगस्ट रोजी केली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की मागील अनेक वर्षांपासून समाजातील घडामोडी, जनहिताचे प्रश्न आणि शासनाच्या योजनांची माहिती प्रामाणिकपणे जनतेपर्यंत आम्ही पोहोचवत आहे, परंतु अलीकडील काळात आमच्यावर अन्याय, दडपशाही, खोट्या आरोपांचा प्रयत्न करण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वी अवैध धंदे सरसकट का बंद केले जात नाहीत याबाबत दैनिक प्रजापत्राचे भूम तालुका प्रतिनिधी चंद्रमणी गायकवाड यांनी स्थानिक पोलिसांना प्रश्न विचारला. त्यावेळी तुम्ही शासकीय कामात अडथळा निर्माण करता का असे म्हणत एन सी दाखल करून दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे त्यांना एफ आय आर प्रत देण्यास नकार दिला. तसेच धाराशिव लाईव्हचे संपादक सुनील ढेपे यांनाही तुळजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मांजरे यांच्याकडून धमकावण्यात आले. तर तुळजापूर येथील आनंद कंदले यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच ढेपे यांना बघून घेऊ असे म्हणून पोलीस तक्रार करण्यात आली. पत्रकारांवर खोटे गुन्हे नोंद करणे, त्यांच्यावर हल्ला व जीवितास धोका निर्माण झाल्यास संबंधितांना जबाबदार धरावे, कारण आनंद कंदले यांनी पोलीस अधीक्षक यांच्यासमोरच कार्यकर्त्यांचा प्रक्षोभ झाला असून अनुचित प्रकार होईल असे वक्तव्य केले होते. त्यामुळे अशा दबावात पत्रकार बातमीदारी कशी करणार असा प्रश्न पत्रकारांपुढे पडला आहे. विशेष म्हणजे पत्रकारितेला लोकशाहीतील चौथा स्तंभ मानले जाते. सत्य वार्तांकन करणे हा पत्रकारांचा घटनात्मक अधिकार आहे, परंतु अशा प्रकारच्या अन्यायामुळे पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून लोकशाही धोक्यात येत आहे. त्यामुळे पत्रकारांवर होणाऱ्या अन्याय, धमक्या किंवा खोट्या गुन्ह्यांची तात्काळ चौकशी करावी, दोषींवर कायदेशीर कारवाई करून पत्रकारांना न्याय द्यावा, वार्तांकन करताना पत्रकारांच्या सुरक्षेची हमी द्यावी, तसेच पत्रकार संरक्षण कायद्याची तात्काळ अंमलबजावणी प्रभावीपणे करावी आदी मागण्या केल्या आहेत. यावेळी हुंकार बनसोडे, राजाभाऊ वैद्य, संतोष जाधव, बालाजी निरफळ, रहीम शेख, चंद्रसेन देशमुख, सयाजी शेळके, जुबेर शेख, किरण कांबळे, आतिक सय्यद, युसुफ मुल्ला, वैभव पारवे, सुभाष कदम, किशोर माळी, आयुब शेख, मुस्तफा पठाण, प्रमोद राऊत, प्रतीक वाघे, कलीम शेख, पांडुरंग मते, मल्लिकार्जुन सोनवणे, अमजद सय्यद, गणेश जाधव, संतोष शेटे, कुंदन शिंदे, राकेश कुलकर्णी, विशाल जगदाळे, जब्बार शेख, कलीम सय्यद, सुरेश चव्हाण आदी पत्रकारांच्या सह्या आहेत.